नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
नमस्कार, नवसंकेत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. संकल्प विद्यालयात वार्षिक क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. साने गुरुजी वसाहत. विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबर क्रीडा स्पर्धेमध्येही चमकदार कामगिरी करावी, असे मत राज्य राखीव पोलीस दलाचे DYSP P Sadanand Sadashiv यांनी व्यक्त केले. आपटे नगर येथील संकल्प माध्यमिक विद्यालय व इंदुमती जाधव विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सावली केअर सेंटरचे डॉक्टर सदाशिव देशपांडे व राठोड फाउंडेशनचे सुरेश राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. सदाशिव म्हणाले, मन, मनगट, मस्तक चांगले बनवण्यासाठी अभ्यासाबरोबर खेळही महत्त्वाचा आहे. डॉक्टर किशोर देशपांडे यांनी शाळेमध्ये राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांचे कौतुक केले. गेले 2 दिवस सुरू असणाऱ्या क्रीडा स्पर्धा शांती उद्यान लगतच्या मैदानावर पार पडल्या. आज मुलांच्या व मुलींच्या सांघिक खेळामध्ये कबड्डी, खो खो, तर व्यक्तिगत खेळामध्ये भालाफेक, थाळीफेक, ॲथलेटिक्स, उंच उडी, लांब उडी, रिले, लिंबू चमचा इत्यादी स्पर्धा पार पडल्या. यावेळी संकल्प शिक्षण प्रसारक मंडळाचे सहसचिव मनोहर चौत्रे, संचालक दीपक अरोरा, संजय चौगले उपस्थित होते. यावेळी संकल्प माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रकाश सुतार यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. इंदुमती जाधव विद्यालयाचे मुख्याध्यापक PY Patil यांनी उपस्थितांचे स्वागत केले. पिंटू नाईक यांनी सर्व विद्यार्थ्यांना शपथ दिली. सागर पाटील यांनी सूत्रसंचालन केले. अवधूत कुलकर्णी यांनी आभार मानले. क्रीडा स्पर्धेसाठी RD Patil, Anita Patil, Sushma Sutar, Rajesh Kondekar, Tejaswini Swami, Sunita Patil, Yadu Bhoye, Prashant Chougale, Lata Tipugade, Sambhaji Patil, Datta Patil, Yashwant Range यांनी विशेष परिश्रम घेतले.